नमस्कार भावांनो बहिणी. पावसाचं वातावरण लय आबाळे आहे का नाही हो? लय पाऊस सुरू आहे. आज 6 डिसेंबर आहे तरी पाऊस आलाय. पिपळाखाली उभी राहून काढते आता फोन, वल्ला व्हायला लागलाय पावसानं. बसलेत ते व्हरांड्यात पावसाचे. हा.
कुठं चालली नाही?
हा, कुठं चालली मम्मी व्हाईट कलरची साडी घालून? हा, हे पावसाचे बसलेत आता सगळे. हा, हे छत्री घेऊ घेऊ चाललेत आता, पाऊस चालू आहे लय. मस्त पाऊस आला पण.
हमारे यहाँ पे तूफान आ गया.
हा.
म्हणलं नव्हतं का पाऊस चालू आहे म्हणून तिकडे इकडे येतो आता.
हा, मोसम बदललाय लय आज. हे मा भाऊ आहे, गाडी घेऊन चाललाय ते मोठे बाबाचा आहे माय. पण आज पावसाची सगळ्या तुरीचे फुलं गळणार आहे पावसानं आता. तुरीचे फुलं गळणार आहेत पावसानं, आहे का नाही? पाय व्हरांड्यात किती पाऊस पडतोय आमच्या. खुल्लं ठेवेल माया भावानं, म्हणे मोकळं वातावरण चांगलं वाटतंय, जागा पण लय मोठी आहे. पा किती मोठी आहे. हरसू, पावसाची मजा यायला लागली काय? हा, आता थंडी तर सुटणारच आहे आई. हा, <laughs> आई हाय करती, मै बाबा फोन पाहायला लागलेत. माया बाबाला लय पिस आहे बापा फोनाचं, समाचार पाहतेत लय लगे, फोनच पाहतेत जास्त मै बाबा. हरसूला भावांनो बहिणींनो गडबड झाली आता जायची. हे पिपळाचं झाड जा. हा पाय पाऊस कसा पडायला लागलाय. हा, हे काय किती पाऊस चालू आहे हो. छकू दिदी पोळ्या करायला लागली आमची. हे सगळे अंगावर घेऊन बसलेत, मग आजी अंगावर घेऊन बसेले, थंडी वाजायला लागली तर. ही छकू दिदी पोळ्या करायला लागली. छकू, पाऊस पडायला लागला, कसं वाटायलंय ग तुला? हा, छान वाटायले. नंतर थंडी किती वाजन? हा, झाल्या का तुझ्या पोळ्या करणं? हा बरं. आता भाजी काय बनवती? हा, उडदाची डाळ. बरं. छकू काय जास्त बोलत नाही. लागला आता कमी पाऊस व्हायला. हरसू भैया घरात बाई फुलं गळतीन का आता?
तिकडे बारिशच ना सर्व.
कुठं
वावरा.
सुरतला पाऊस नसन सुरू.
हो. हा
हा हो, औषध तर आणणंच आहे आता तुरीवर शिपायला. शेतकऱ्याला ह्या वर्षी काहीच घडलं नाही, सोयाबीन मध्ये नाही, माल पाणी पण बराबर नाही, काय नाही, लय टेन्शन आहे शेतकऱ्याला. शेतकऱ्याचे सगळं पोट त्याच्यावर असतंय, खर्च लावा आणि घडत पण नाही माल पाणी. भाव नाही द्यायला ह्या वर्षी सोयाबीनला. सकाळचं वातावरण आहे पावसाचं आज. फारष्टी बंगला आहे ह्यो. हरसू तयार होऊन बसेल आज सुरतला जायला. तिकीट भेटन तवा खरं.
भेटन.
हरसूला आता करमू नाही राहिलं शाळा सोडून. आता शाळा चालू झाली किती दिवस झाले. डबल पाऊस वाढला आता.
बस झाला पाऊस.
हा
बस झाला पाऊस आता 2 दिवस.
तू काय करतो मग आता?
बस.
बसला का? कोंबड्या पाय कशा बसल्यात ह्या सगळ्या जाऊन त्या पिंजऱ्यात त्याच्या पावसामुळं जाऊन बसल्यात त्या आतमध्ये. <laughs> पाऊस वाढला आता डबल. आज काय माहिती जाऊ देतोय का नाही आम्हाला सुरतला. आता सुरतला जायचं तर पाऊस चालू झाला. 2-3 दिवस झाले आम्हाला तसंच व्हायला लागलंय हे काही ना काही. पावसात हेडो काढायला लागली मी आता. लय पाऊस वाढला आता. हरसूल वाटते कधी जायचंय पप्पा, लवकर चला, पाऊस वाढला, मी चालले आता व्हरांड्यात. पावसानं आज लय गोंधळ लावला आता पावसाचा. असं वाटायला पाऊस यायला लागला, एवढा पाऊस सुरू झालाय मध्ये काय. आईला लय आवडतंय भावांनो बहिणींनो मध्ये जायला. आईला 6 डिसेंबरला जायचं होतं, पण माझ्या मावशीनं सांगितलंच नाही. माझ्या आईनं तयारी केली आणि ती गेली तिची निघून. मग आईला कोणी सोबत जायला नव्हतं.
जर आई म्हणली असती तर मग हरसूचे पप्पा आई गेले असते 6 डिसेंबरला. आईला लय जायला आवडतंय. बुद्ध गया, नागपूर सगळं केलंय आईनं. रमाबाईच्या मायरात तिकडं सगळीकडे जायले आई तू आहे ना? पाहायला आवडतंय आईला लय. आज तिकीट भेटतंय का नाही आपल्याला?
आईला ह्या वेळेस पण जायचं होतं, पण आई कॅन्सल झाली गाडी आईची नाही.
हा हा, खरंच कॅन्सल झालं. ते कपडे कसे बाजार वाळू घातलेत, वल्ले आहेत तर तसे. हा भावांनो बहिणींनो, आता पाऊस गेलाय. आता मी 2 वाजता निघीन. आता मी चालले सुरतलं. 2चा टाईम आहे. आता गाडी येईन, आम्हाला थोडी थांबून घ्यायला. साखर खेड्याहून जाणार आहेत आम्ही, आहे ना भैया? तिकून गाडी येणार आहे ना आपली साखर खेड्याहून, तर जावं लागन. आता आई बाबाला काय करमणार नाही. आता हरसूची लय शाळा बुडाली. भैया मित्र आहेत आता तिकडं.
सगळ्या बहिणी भाऊ आहे.
हा, यूट्यूबच आहेत सगळे मै भाऊ बहिणी, सगळी मै यूट्यूब फॅमिली. हे आई खराठा बांधायला लागली. भावांनो बहिणींनो, आम्ही राहतो तिथं काय कोणी कोणाला बोलत नाही, पण गावाकडं भारी वाटा जायला तो तर. ही आई हाय करती तुम्हाला. थंड वातावरण आहे आज इकडं लय. आता बॅगी गिगी भरल्यात आम्ही, आता सगळी तयारी झाली. आता झालं भावांनो बहिणींनो, तिकडचे हेडो दाखवा जाईन मी तुम्हाला आता सुरतचे. सुरतलं काय नसतंय नवीन दाखवायला, ते आणि तेच घरातलंच दाखवावं लागतंय. बॅगी गिगी भरून ठेवलेत आता जायासाठी. हे बॅगी भरल्यात. 2 वाजता निघावं लागन आम्हाला आता. प्रवासात काय मजा नाही येत आईले.
नाही. आता इकून चालली तर आता मजा नाही येणार जास्त.
हारशू हा साखर खेड्याहून ही आई बसेले आता. आई काय हेडत राहणार नाही भावांनो बहिणींनो सुरतला गेल्यावर. आता आई पण यायची माझ्यासोबत. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.